मन मोहन दिल का प्यारा, मोहन दिल का प्यारा, मन मोहन दिल का प्यारा, मोहन दिल का प्यारा. मीरा के प्रभु गिरधार नागर, मीरा के प्रभु गिरधार नागर, शरण कमल बलहारा, चरण कमल बलहारा, मन मोहन दिल का प्यारा, मोहन दिल का प्यारा, मन मोहन दिल का प्यारा, मोहन दिल का प्यारा. मन मोहन दिल का प्यारा, मोहन दिल का प्यारा, मन मोहन दिल का प्यारा, मोहन दिल का प्यारा. हो, असणारा भोळा शंकर
स्वतः मात्र माझा भोळा देव काय लागला होता करायला त्या ठिकाणी आला.
निघून आला घर वाड्याला न दरवाजाच्या तोंडावरती वर का येऊन उभा राहिला त्या वेळेला.
असणारा माझा भोळा देव दरवाजाच्या बाहेरल्या बाजूला ला- येऊन उभा राहायला त्या ठिकाणी आला.
तर त्याच वेळेला
काही प्रकार घडला असायला शाहीर पुढल्या बाजूला.
विचार केला देवा मनाला, तो असणारा मात्र पुतळा बर का असणारा बालक भोळ्या शंकराला लागला होता अडवायला.
दरवाजा असणारा लहान ताना बाळ लागला होता शंकर भोळ्या त्या लहान बालकाला बोलायला त्या ठिकाणी आला.